कमी बोललं पाहिजे, जास्त बोलणार नाही. बांधवांनो, जास्त बोलणार नाही. मगाशी सांगितलं, एकच सांगेन, जास्त बोलणार नाही.
मी जास्त बोलणार नाही असं म्हणत अनिल देसाई यांनी शिरवाळ भाषेत माणमधून येऊन जयकुमार गोरे खटावमधून एका मताचं लीड घेऊन दाखवणार असल्याचं खटावमधील जनतेने पेटून उठलं पाहिजे असं सांगत खटावच्या अस्मितेला कोणीतरी ललकारलेलं असून माण बोराटवाडीच्या या माजलेल्या बोकडाला 20 तारखेला उभा आडवा करा अशी कर्मणिक टीका जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी जयकुमार गोरे यांच्यावर केली आहे.
आणि आम्हा सगळ्यांना माहिती आहे, कमी बोललं पाहिजे आणि जास्त काम केलं पाहिजे. व्यासपीठावरती बोलणाऱ्या सगळ्यांना मला सांगायचं आहे, इथनं पुढं आपण कमी बोलूया आणि जास्त काम करूया. येणाऱ्या 20 तारखेला आपण असं काम करून दाखवूया की 23 तारखेला आपण सगळेजण गुलालामध्ये सहभागी असलं पाहिजे, असं काम करूया. जास्त बोलणार नाही. बांधवांनो, परवा एक इथं सभा झाली करोलीमध्ये, काही दिवसापूर्वी झाली. या सभेमध्ये फक्त बोरीचा बार झाला, सभा झाली नाही. शिव्या द्यायचा एक कार्यक्रम झाला. या सभेमध्ये एक आठवण कुणीतरी काढली की अनिल देसाई 8:30 वाजता तिथलं उपोषण सोडायला आला. कधी न उठणारा गडी म्हणले 8:30ला लवकर उठून उपोषण सोडायला आला. बांधवांनो, आपल्या सगळ्यांना नम्रपणे सांगेन, या माण खटावमधल्या साधारण 30-35% लग्न असतील, मैती असतील, बारशे असतील, तिसरे असतील, याला उपस्थित राहणारा एकमेव अनिल देसाई कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळं आपल्याला माहित आहे, तिसऱ्याचा कार्यक्रम हा सकाळी 7-7:30च्या आत होत असतो. अशा कार्यक्रमाला उपस्थित राहणारा अनिल देसाई आणि हे बांडगुळ म्हणते हे कधी नव्हत, पहिल्यांदा लवकर उठलं. त्यामुळं आज खरं तर जास्त बोलण्यापेक्षा, असू दे, मी बोलण्यापेक्षा तुम्हाला एक विश्वास द्यायला उभा राहिलोय, बोलायला उभा राहिलो नाही, मी तुम्हाला एक विश्वास द्यायला उभा राहिलोय. आपल्याला खटावमध्ये येऊन एक भीती घातली जाते, आपल्या सगळ्यांना सांगितलं जातंय माण तालुक्यात 30,000चं लीड पडणार, 35,000चं लीड पडणार, सांगितलं जातंय ना. मागच्या इलेक्शनला या बांडगुळाला 3,500 मताचं लीड पडलं होतं. त्याच्यानंतर जिल्हा परिषदचं इलेक्शन झालं, 5 गटातला एक गट फक्त त्याला निवडून आलाय, एक फक्त बिदाल गट, बाकीचे 4 गट हे आम्ही सगळ्यांनी निवडून आणले आहेत. बांधवांनो, जास्त बोलणार नाही, मगाशी सांगितलं, विश्वासानं सांगतोय, कुणीतरी परवा काहीतरी सांगितलं त्याच्यावर बोलतोय, अत्यंत विश्वासानं सांगतोय. कुकुडवाड गटमध्ये 4-4 टर्म आम्ही निवडून आणतोय. गोंदावले गटात अत्यंत देशमुख साहेब आहेत, आम्ही सगळी मंडळी अत्यंत चांगली परिस्थिती आहे. आदरणीय सदाशिव तात्यांचा मार्डी गट कधी सुद्धा मायनस झाला नाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला, त्यामुळं काही काळजी करू नका. माण तालुक्यातनं एक तरी मताचं लीड प्रभाकर घारगे साहेबांना आम्ही दिल्याशिवाय राहत नाही.
परवा कुणीतरी वल्गना केली, परवा कुणीतरी सांगितलं की खटाव तालुक्यात येऊन खटाव तालुक्यातनं एक तरी मताचं लीड घेतल्याशिवाय मी राहणार नाही. सांगितलं ना? खटाव तालुक्याच्या अस्मिताला कुणीतरी लटकारलंय, कुणीतरी खटाव तालुक्याच्या स्वाभिमानी जनतेला सांगितलंय की तुमची जिरवल्याशिवाय मी राहणार नाही. बांधवांनो, ही लढाई आता घारगे साहेबांची राहिलेली नाही, ही लढाई तुमच्या आमच्या सगळ्याच्या अस्मितेची लढाई आहे. बरोबर आहे ना? कुणीतरी सांगितलंय खटाव तालुक्यातनं एक मत तो मानमधनं येणार आणि खटाव तालुक्यातल्या घारगे साहेबापेक्षा एक मत घेऊन दाखवणार. तो मानमधनं येणार आणि खटाव तालुक्यातल्या घारगे साहेबापेक्षा एक मत घेऊन दाखवणार. तो मानमधनं येणार आणि खटाव तालुक्यातल्या घारगे साहेबापेक्षा एक मत घेऊन दाखवणार. तो मानमधनं येणार आणि खटाव तालुक्यातल्या घारगे साहेबापेक्षा एक मत घेऊन दाखवणार. स्वाभिमानी खटाव तालुक्यातल्या माणसांना पेटून उठावं लागेल. 20 तारखेपर्यंत दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस करून तुम्हाला दाखवावं लागणार आहे. काही जरी झालं तर खटाव तालुक्यातला माणूस लाचार नाही, खटाव तालुक्यातला माणूस स्वाभिमानी माणूस आहे. आणि हे दाखवायसाठी तुम्हाला 80% वर मतदान हे घारगे साहेबांना करावं लागणार आहे. आज किती पण त्यांनी वरगळू द्या, किती पण त्यांनी भमका देऊ द्या, किती पण बोंबलू द्या, मी एकच सांगेन, जास्त बोलणार नाही. बोकड किती जरी माजला तर मुलांना समोर त्याचं काही चालत नाही. चालतं का हो? बोकड किती जरी माजला तर मुलांना समोर त्याचं काही चालत नाही. आणि लोकशाहीतले मुलांनी तुम्ही आहे, लोकशाहीतले मुलांनी तुम्ही आहे. त्यामुळे हा मानचा बोराटवाडीचा जो माजलेला बोकड, त्यामुळे हा मानचा बोराटवाडीचा जो माजलेला बोकड आहे, त्यामुळे हा मानचा बोराटवाडीचा जो माजलेला बोकड, त्यामुळे हा मानचा बोराटवाडीचा जो माजलेला बोकड आहे, हा 20 तारखेला तुम्हा सगळ्याला हातात सत्तूर घेऊन उभा आडवा करायचा आहे. आणि ते करायला तुम्ही कुठेही कमी पडणार नाही. सिद्धेश्वराच्या साक्षीनं, सिद्धेश्वराच्या साक्षीनं, सिद्धेश्वराची शपथ घेऊन तुम्हा सगळ्यांना हात वर करून, सिद्धेश्वराची सगळ्या जणांनी हात वर करून, हात वर करून सिद्धेश्वराची शपथ घेऊन सांगावं लागणार आहे, येणाऱ्या 20 तारखेला खटाव तालुक्यातनं 80% मतदान हे प्रभाकर घारगेंना खटाव तालुका केल्याशिवाय राहणार नाही. सांगताय ना सिद्धेश्वर साक्षीनं? मान तालुक्यात आम्ही त्यांना कमी पडून देत नाही, काही काळजी करू नका.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.